भारतीय बहुजन आघाडी संघटनेचा कारंजा मानोरा मतदारसंघाचे एम आय एमचे उमेदवार हाजी मोहम्मद युसुफ मोहम्मद शफी पुंजानी यांना जाहीर पाठिंबा. सध्या महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय बहुजन आघाडी संघटनेच्या केंद्रीय कार्यकारिणीने एका बैठकीद्वारे निर्णय घेऊन कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघातील ऑल इंडिया इतेहादुल मुस्लिमीनचे उमेदवार श्री हाजी मोहम्मद युसुफ मोहम्मद शफी पुंजानी यांना पाठिंबा जाहीर करून त्यांची निवडणूक निशाणी पतंग यांना पाठिंबा देण्याबाबत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व प्रदेशाध्यक्ष यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे. कारंजा मानोरा मतदारसंघातील कष्टकरी शेतमजूर, शेतकरी, बेरोजगारांचे प्रश्न, पाणी, वीज तसेच प्रलंबित प्रकल्पाचे कामकाज, औद्योगिक क्षेत्राचा विकास, शेतकऱ्यांना कर्जमाफीबाबतचे निर्णय, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव देण्याबाबतचे निर्णय तसेच महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेच्या कल्याणकारी योजना राबविण्याचे व व्यापाऱ्यांचे निर्णय घेण्याबाबत तसेच राष्ट्रपिता महात्मा गांधी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या विचारसरणीस अनुसरून देशाचा विकास व्हावा, देशाची राष्ट्रीय एकात्मता व अखंडता कायम राहावी असे कार्य करणार आहेत. त्यामुळे आपल्या मतदारसंघातील आवडते, मातब्बर, होलकरू, हुशार, धडाडीचे, स्वच्छ व निर्मळ चारित्र्यवान ऑल इंडिया इतेहादुल मुस्लिमीनचे उमेदवार श्री हाजी मोहम्मद युसुफ मोहम्मद शफी पुंजानी यांना पाठिंबा देण्याबाबतचा निर्णय घेतला आहे असे पत्रकात नमूद केले आहे व पुढे असे म्हटले आहे की आमच्या वरील आघाडी संघटनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते आपली निवडणूक प्रचार यंत्रणा राबवून इमाने इतवारीने आपणास निवडून आणण्याची शपथ घेऊन आपली निशाणी पतंगचे बटण दाबून प्रचंड बहुमतांनी निवडून आणण्याचे कार्य करणार आहे असे प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.
मी रमेश गुरसिंग पवार, मूळ गाव माझं भिलडोंगर आहे, तालुका मानोरा आहे. मी आता सध्या अकोला राहतो. भारी बहुजन पार्टी जी होती मकराम पवारची, त्या पार्टीचा मी राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहे. माझ्याकडे ही चार्ज असल्यामुळे मी यावेळेस मोहम्मद युसुफभाई पुंजानी यांना एम पार्टीला मी पाठिंबा देत आहे, कारण मला पुंजानी साहेबांची नितांत गरज आहे. पुंजानी साहेब आमदार जर झाले तर आमच्या कारंजा मानोरा मतदारसंघाचा चांगल्या प्रकारे विकास आणि उद्धार करू शकेल ही आम्हाला आशा आहे.